सिन्नरच्या नवजीवन डे स्कूलमध्ये विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर पडावी आणि नियोजन शिस्त यात प्रगतशील वाढ व्हावी याकरिता विद्यार्थ्यांच्या मंत्रिमंडळाची स्थापना करण्यात आली. या नवनिर्वाचित मंत्रिमंडळाचा शपथविधी नुकताच मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. शालेय जीवनापासून आपली लोकशाही पद्धत कशा प्रकारे कार्य करते हा पाठ विद्यार्थ्यांनी गिरवावा याकरिता सिन्नर शहरातील नवजीवन डे स्कूलने प्रयत्न केले आहेत. विद्यार्थ्यांचे मंत्रिमंडळ स्थापन करून शालेय व्यवस्थापनात ते कार्यरत केले जाणार आहे. या मंत्रिमंडळाची अगदी विचारपूर्वक रचना करून विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना खाते वाटपही करण्यात आले आहे. या नवनिर्वाचित मंत्रिमंडळाचा शपथविधी नुकताच मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
And work hard to achieve that goal. We will work integrity and we will show in our actions and behavior.
या कार्यक्रमासाठी भारतीय वायुसेनेत फायटर पायलटची भूमिका निभावलेले लातूर सिंग वर्मा, जगदीशपुरी गोस्वामी, नवजीवन एज्युकेशन सोसायटीचे managing trustee Subhash Deshmukh, chairman Vijaya Deshmukh, joint secretary Mangala Pawar, नायब तहसीलदार प्रशांत पाटील, पोलीस निरीक्षक मुकुंद देशमुख, उद्योजक विनायक सांगळे यांची विशेष अतिथी म्हणून उपस्थिती होती. मंत्रिपदी वर्णी लागलेल्या विद्यार्थ्यांनी फ्लॅग मार्चसह उपस्थितांना सलामी दिली. मान्यवरांनी बॅच, कॅप आणि जबाबदारी सोपवून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी मंत्रिमंडळाचे सविस्तर केलेले खातेवाटप लक्षवेधी ठरले. उपस्थितांनी मान्यवरांच्या मौलिक मार्गदर्शनाचा लाभ घेतला. येत्या वर्षभरात शिस्तबद्ध कार्याची ग्वाही देखील दिली. यानंतर शपथविधी समारंभ संपन्न होऊन वंदे मातरमने कार्यक्रमाची सांगता झाली. या शपथविधी सोहळ्यासाठी महेंद्र विंचुरकर, मुख्याध्यापक बी. बी. पाटील, वृषाली लोंढे, अनिता सूर्यवंशी, नरेंद्र वाघ, योगेश शिंदे, राहुल सूर्यवंशी, बैरागी सर, प्रल्हाद देशमुख यांसह संपूर्ण शिक्षक व कर्मचारी वर्गाने अथक परिश्रम घेतले. नवजीवनच्या या उपक्रमाचे पालकांकडूनही कौतुक होत आहे. SCN न्यूजसाठी तुषार काळेसह शंतनू कोरडे.
Mr. Latur Singh Verma, Honorable, now you took the oath to be honest, to be truthful, to be good, and what not. And we feel, and every one of the parent is sitting here, he feels that my child should be the best. And even I feel, and all of our teachers and everybody, and especially today's honorable guest, they are thinking that you should be the best persons of future India. You have taken oath, and this is not any filmy oath, no dramatic oath, it is real oath to be taken. I remember very many years ago, Mahatma Gandhi left India To become barrister, and he was in London for many years. His mother Putlabai just give him oath, my boy, be good in foreign countries. There are very many attractions. There are very many good things, very many tempting things, but do not be moved. And Mahatmaji did it. He was just a Mohandas. But by his observing the oath, following the oath very strictly, he became Mahatma, the great soul of India. And Subhash Chandra Bose, and Savarkar, and Dr. Ambedkar, and very many great leaders of India, very many great persons of India, they became the example for all of the world. And I remember the words of Abraham Lincoln when I visited his monument there in USA, Washington. For this people, of the people and by the people, this democracy. So these are all oaths. You are small boys, small girls. You are just a sparrow. But we are sure, I would like to remind Mr. Vermaji and Mr. Goswami, because they are from northern belt of India. There is a beautiful proverb by Govind Singh. He was asked what you are doing with the small children. So he said one word, Chidiya se main baaz banau, 1.25 lakh se ek ladau. I will take these sparrows in my hand and I shall make them eagles. I shall make them fight with billions of persons, billions of birds. This is what exactly we are doing.
आपल्याला मला सांगावंसं वाटतं, आता आम्ही आतमध्ये बसलो होतो, सरांनी त्यांचा अनुभव सांगितला, ज्याप्रमाणे आता सांगितलं या ठिकाणी का सर जेव्हा 9th स्टँडर्डला होते त्यावेळेस इथे काय परिस्थिती होती आणि कशा असुविधा होत्या, कुठल्याही प्रकारची सुविधा नाही. सिन्नर शहरात काय उद्योग होता, आता जी प्रगती झालेली दिसते तशी कुठल्याही प्रकारची प्रगती शहराची नव्हती आणि अतिशय कमी अशा सुविधांमध्ये सरांनी या ठिकाणी कशा पद्धतीने शिक्षण पूर्ण केलं. एक चांगली अशी नोकरी मोठ्या पदावरची मिळत असताना सरांनी एका वाक्यात सांगितलं, सर मी तुम्हाला त्या वाक्याच्या प्रती सॅल्यूट करतो. सरांनी काय सांगितलं असेल एका शब्दात का मी ऑफिसर झालो त्यापेक्षा मी ऑफिसर झालो, मी माझ्या मुलांना ऑफिसर करेल, फार झालं तर माझ्या मुलांना करेल, परंतु मी जर ऑफिसर्स तयार करायला सुरुवात केली, बनवायला सुरुवात केली तर अनेक मुलं अनेक मुली ऑफिसर्स बनतील, मोठे अधिकारी बनतील. मित्रांनो, हे जे वाक्य आहे, ही जी कल्पना आहे, ही जी भावना आहे, या भावनेमागे त्यागाची भावना फार महत्व आहे. सर अधिकारी झाले असते, स्वतः मोठे झाले असते, त्यांचं कुटुंब मोठं झालं असतं, परंतु त्यांची हे सर्व करण्यामागे जी एक भावना, जी एक तळमळ, मित्रांनो याला आपण निश्चित सॅल्यूट केला पाहिजे. आणि सर, तुमचा मला अतिशय अभिमान वाटतो हे सगळं सांगताना. आपले असे विचार, आपली अशी भावना या ठिकाणी मी सरांशी जी चर्चा झाली ती या ठिकाणी आपल्याला थोडक्यात सांगितली. मित्रांनो, तुम्ही सुद्धा एवढ्या सर्व सुविधा तुम्हाला या ठिकाणी आहे. मी आता गेल्या 1.5 वर्षापासून या सिन्नर शहरात काम करतो. अनेक शाळा आहेत, कॉलेजेस आहेत. आपली ही जी शाळा आहे, इथला स्टाफ, इतरही चांगल्या शाळा आहेत, परंतु त्यातल्या त्यात आपली शाळा, आपला स्टाफ एक वेगळी छाप या शहरात आहे, एक वेगळी मेहनत इथले लोक घेत आहेत. सर, मी जे बघतो, आपणही बघतात, आपण माझ्यापेक्षा कितीतरी सिनियर आहात, अभ्यासू आहात, परंतु मी 24 तास या शहरात या ठिकाणी हजर आहे, उपलब्ध आहे. माझं चौबाजूला लक्ष असतं. या शाळेचे विद्यार्थी असो, तुमच्या स्कूल बस असो, रस्त्याने जाताना सुद्धा अतिशय शिस्तबद्ध, डिसिप्लिन, त्यांचं बोलणं बघा, त्या मुलांचं चालणं बघा, या इथे सगळे एक वेगळा प्रभाव पाडून जातो. आम्ही शिस्तप्रिय खात्याचे अधिकारी आहोत, आमच्या लगेच लक्षात येतं.
हो, तुम्ही एका अत्यंत छान सुंदर अशा शाळेमध्ये शिक्षण घेत आहात. तुम्ही तुमच्यातले काही तुमचे मित्र एक मिनिस्टर्स म्हणून आज तुमच्यासमोर उभे आहेत आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या खात्याचे ते मंत्री आहेत. मला आठवतं, मी 5वी ते 10वीपर्यंत ग्राउंडवर खेळायला मिळायचं म्हणून सारखं क्रीडा मंत्री असायचो आणि आमच्यामध्ये सिलेक्शन नव्हतं, निवडून यायचो मी मुलांमध्ये. I used to top from 5th to 10th standard, so naturally मुलं मला मतदान करायचेत आणि मग मी मिनिस्टर असायचो. तर ही फार मोठी जबाबदारी आहे तुमच्यावर. मी अगदी थोडक्यात सांगतो, परत एकदा पावसाने आपल्याला व्यत्यय आणलेला आहे. तर एक मित्रांनो एक सांगतो की तुम्ही एक जबाबदारी फक्त पाळा. तुम्ही शपथ घेतलेली आहे. शपथ आता कसं असतं ॲक्च्युली, जेव्हा आपण मोठ्या पदावर खरोखर काम करतो तेव्हाची गोष्ट वेगळी असते, त्यावेळेस अनेक प्रकारच्या जबाबदाऱ्या असतात. तुमच्यावर दोनच जबाबदाऱ्या आहेत, आपल्या आईवडिलांचं नाव उज्ज्वल करणे आणि आपल्याला स्वतःला सांभाळत आपल्या सहकारी मित्रांना, आपल्या विद्यार्थी मित्रांना कसं आपण आपल्याला सांभाळता येईल याची फक्त आपल्याला काळजी घ्यायची आहे. तुम्हाला दिलेल्या जबाबदाऱ्या पार पाडा. आणि एक काळजी घ्या मित्र की आपल्या क्लासमध्ये, आपल्या आजूबाजूला, आपल्या कॅम्पसमध्ये विद्यार्थी वावरताना मग तो लहान असो मोठा असो, तो आपला बंधू आहे, आपली भगिनी आहे, आणि आजूबाजूला घडणाऱ्या छोट्या मोठ्या बारीक लहान मोठ्या वाईट चांगल्या गोष्टींकडे लक्ष द्या. कोणी चुकत असेल तर त्याच्याकडे लक्ष देण्याची जबाबदारी.
You are a part of our nation.
You are a minister. You should feel it. You may be a defense minister, finance minister, information minister. So, are you feeling this? Yes or no? Yes. That responsibility starts from your own. That is from family, your neighbor, society, institutions, then nation. So I will like to share the some views which generally we have the model persons in our nation, which we have read the history, like our former President APJ Abdul Kalam. As sir has given the names, honors with the personality which we have made as a model persons in our soul. So that is that today which we are congratulating all the winners, all the appointees who has been taken an oath to be a proper in the particular area, in a responsibilities, that dignities you have to be shared, you have to be handed over by the our Bade sir or the staff or the responsible persons who feel so, you are desired, you are liable, you can handle this. So, child is the father of a man.